हे भारतीय जनता पक्षाच्या एखाद्या कार्यकर्त्याप्रमाणेच वागले, ते ट्रायब्युनलसारखे वागले नाहीत, एवढंच मी सांगतो. आम्ही सर्वोच्च न्यायालयात नक्की जाऊ आणि आम्हाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्हाला नक्कीच सत्य आणि न्याय याचा विजय झाला आहे हे या महाराष्ट्राला पाहता येईल याची आम्हाला खात्री आहे. कालच्या निर्णयानंतर अनेक प्रश्न निर्माण झाले. हे बेईमान गटाचे लोक फटाके वाजवत आहेत, हा काय रस्त्यावरून नाचतायत, त्यांनी त्यांच्या अंतरात्म्याला विचारावं, निर्णय खरा की खोटा, आणि निर्णय यावा यासाठी काय काय उपद्व्याप करण्यात आले, कसे आले. हां, पण आम्हाला त्याची चिंता नाही. आमची बाजू सत्य आणि न्यायाची आहे, आम्ही लढू.
सर,
शिवसेना शिवसेना अशा शिवसेना अशा अनेक संकटातून तावून सुलाखून बाहेर पडलेली आहे आणि उजळून निघालेली आहे. यावेळेलाही तसंच वेगळं होणार नाही.
एकनाथ शिंदेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे या संदर्भामध्ये की घराणेशाहीचा अंत यामधून झाला आणि दुसरीकडे एक पक्ष हे स्वतःची खाजगी मालमत्ता म्हणून ते चालवत होते.
मग आता काय चाललंय त्यांचा गटाची, मग एकनाथ ते घराणेशाहीचा काय अंत झाला म्हणतात, मग श्रीकांत शिंदे त्यांचा मुलगा नाही का? सिद्ध करा नाही म्हणून. श्रीकांत शिंदेची ओळख त्यांच्या मतदारसंघामध्ये सुरुवातीच्या काळात माझा मुलगा म्हणूनच मत द्या मागितलं ना, काय योगदान होते त्यांच्या मुलाचं पक्षामध्ये आणि मतदारसंघात? हा, मग श्रीकांत शिंदे त्यांचा मुलगा नाहीये का? त्यांनी सांगावं नाही माझा मुलगा नाहीये. आणि भाजपमध्ये कोणाची मुलं काय आहेत घराणेशाही, आ काही औरस असतील, काही अजून काय असतील, मला ते म्हणायचं नाही, पण श्रीकांत शिंदे हा तुमचा मुलगा नाही काय? जर आपण घराणेशाहीवर सांगताय ना, बाळासाहेब ठाकरेंची घराणेशाही कधीच नव्हती, शरद पवारांची घराणेशाही कधीच नव्हती, यशवंतराव चव्हाणांची घराणेशाही कधीच नव्हती. हा विचारांचा वारसा पुढे घेऊन जाणारं हे एक मार्ग असतो, त्या मार्गानं त्या घरातले त्या पिढीतले लोक पुढे जातात. लोकांनी जर स्वीकारायचं असेल तर लोक स्वीकारतात, नाहीतर लोक दूर करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घराणेशाही आहे का? नाही. त्यांच्या विचाराचे लोक पुढे घेऊन त्यांच्या घरातले लोक चालले असतील, लोक स्वीकारतील. एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाहीचे पुरस्कर्ते आहेत. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राच्या मुळावर आलेल्या महाराष्ट्र लुटणाऱ्यांच्या, महाराष्ट्र कंगाल करणाऱ्यांच्या ज्या टोळ्या दिल्लीतून येत येत आहेत त्याचे पुरस्कर्ते आहेत. त्यांनी शिवसेनेवर न बोललेलं बरं. बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना दिल्लीच्या गुजराती लॉबीला इतिहास जमा करण्याची त्यांची योजना आहे, पण ते शक्य नाही. शिवसेनेला इतिहास जमा करणारे इतिहासात गाडले गेले, हा इतिहास आहे. ज्याप्रमाणे औरंगजेबाला गाडला या महाराष्ट्रानं, ज्याप्रमाणे इतर आक्रमकांना गाडलं या महाराष्ट्रानं, त्याचप्रमाणे या सगळ्यांची गत झाल्याशिवाय हा महाराष्ट्र स्वस्थ बसणार नाही.
येणाऱ्या निवडणुकांमध्ये आता आपण सुप्रीम कोर्टात जाणारच आहात, पण तोपर्यंत जर निवडणुका लागल्या तर कशा प्रकारे आपण सामोरे जाणार किंवा काय पर्याय आहे?
आम्ही आमचे आमच्याकडे आम्ही पर्यायाचे विचार करत नाही, बरं का. जर तुम्ही दरोडेखोरी करून, चोऱ्यामाऱ्या करून या महाराष्ट्राला लुटणार असाल, महाराष्ट्र लुटण्यासाठी शिवसेनेवर हल्ले करणार असाल, तर त्या हल्ल्यातून आणि आघातातून शिवसेना उभी राहील. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना इतक्या सहजपणे कोणाला गिळता येणार नाही आणि जे आज गिळायला उभे टाकलेले आहेत त्यांची अवकात काय आहे? या शिवसेनेनं त्यांना मोठं केलं आहे बाळासाहेब ठाकरेंच्या आणि या मातोश्रीनं. तुम्ही डरपोक आहात, तुम्ही घाबरून पक्ष सोडलेला आहात, हे आधी मान्य करा. तुमच्यामध्ये हिंमत असती, तुम्ही मर्द असतात, तर ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची लूट सुरू आहे त्या लुटीविरुद्ध एक शब्द आपण बोलू शकला नाही.
नरेंद्र मोदीचा दौरा आहे उद्या महाराष्ट्रामध्ये, वेगवेगळ्या प्रकल्पांचं ते लोकार्पण करणार आहे.
बरं,
गिगा सेशनचा जो मुद्दा राजन विचारे आणि आदित्य ठाकरेंनी उचललेला.
निवडणुका आहेत ना, निवडणुका निवडणुका आल्या त्याचा अर्थ मला कळलं की ते काळाराम मंदिरात चाललेत काय, बरोबर ना? मी असं ऐकतोय की नरेंद्र मोदी काळाराम मंदिरात चाललेले आहेत, जिथे शिवसेना जाते तिकडे ते जात आहेत. काळाराम मंदिराचा योजना ही शिवसेनेने आखली होती, पण भारतीय जनता पक्षानं तिथे आता नरेंद्र मोदी यांना न्यायचं ठरवलं आहे. मणिपूरला एक राम मंदिर आहे, तिथे शिवसेना जाणार आहे. मणिपूरला एक राम मंदिर आहे, शिवसेना तिथेही जाऊन आरती करणार आहे. हिंमत असेल तर प्रधानमंत्र्यांनी मणि मणिपूरच्या राम मंदिरात यावं.
आजच्या सामन्यामध्ये चोर मंडळाचा उल्लेख केल्याप्रकरणी Sanjay Raut आणि आदित्य ठाकरे यांच्यावर हक्कभंग प्रस्ताव हा विधानसभागृहात मांडणार आहे असं भाजपकडनं म्हटलं जातं.
म्हणू द्या ना, चोरांना चोर नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? हरिश्चंद्र म्हणायचं. हरिश्चंद्राला, हरामखोरांना हरिश्चंद्र म्हणण्याची पद्धत महाराष्ट्रात नाही. आम्ही हरिश्चंद्राचे भक्त आहोत, श्रीरामाचे भक्त आहोत, आम्ही सत्यवचनी आहोत, आम्ही सत्य मानणारे आहोत. आणि चोरांना चोर आणि ढोंगाला ढोंगी म्हणण्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये आहे. भारतीय जनता पक्षानं स्वतःच्या गुलामीच्या बेड्या ज्या आहेत त्या तशाच ठेवाव्यात, महाराष्ट्राला स्वाभिमान शिकवू नये.
सर, काल निकाल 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 येण्यापूर्वी तेजस ठाकरे असं म्हटलं होतं, निकाल काही येऊ दे, लढण्यासाठी आम्ही तयार आहे. पुन्हा एकदा अशा
आम्ही सदैव लढायला तयार आहोत,
सर सर
परिस्थितीत तेजस ठाकरे.
आम्ही सदैव लढायला तयार आहोत.
मुकेश अंबानींचं एक महत्त्वाचं स्टेटमेंट आहे की रिलायन्स ही गुजराती कंपनी आहे आणि ती गुजरातचीच आहे, आम्ही देखील गुजरातीच आहोत आणि अभिमान आहे, असं त्यांचं मुंबईतून राहून.
आम्हाला सुद्धा महाराष्ट्र आणि मराठी असल्याचा त्यापेक्षा जास्त अभिमान आहे. बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला तो अभिमान, तो स्वाभिमान आम्हाला आमच्या नसानसामध्ये भिनवलेला आहे. दिल्लीच्या गुजराती लॉबीनं किती प्रयत्न केला तरी हा स्वाभिमान वाकणार नाही आणि तुटणार नाही असा मराठी बाणा आहे. बाकी मला काय बोलायचं नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.